शहरात जेव्हा लाईट जाते, अगदी कितीही मोठा प्रॉब्लेम असला तरी ती अवघ्या 4 ते 5 तासामध्ये परत येते. हीच लाईट जेव्हा गाव खेड्यात जाते त्यावेळेला ती 4-4 दिवस परत येत नाही. खरं तर गेल्या 8 दिवसात वादळी वाऱ्यामुळं किंवा वळवाच्या तडाख्यामुळं काही ठिकाणी विद्युत खांब कोसळले किंवा विद्युत वाहिन्या तुटल्या, त्यामुळं खरं तर या ज्या परिसरातला वीज पुरवठा खंडित झालेला आहे आणि गेल्या 4 दिवसापासून सलग जो परिसर अंधारात आहे त्या परिसरामध्ये सध्या आपण उभे आहोत आणि या परिसरामध्ये अंधारात राहणाऱ्या माणसांच्या किंवा लाईट नसल्यामुळं इथल्या जनजीवनावर काय परिणाम झालाय ते आता आपण या ठिकाणी जाणून घेणार आहोत. किती दिवसापासून लाईट नाही आणि काय अवस्था आहे सध्या?
गेले 4 ते 5 दिवस झाले आमच्या गावामध्ये लाईट नाही. खरोखर अक्षरशः दैना झाल्या गावची आमच्या. खरोखर म्हणजे गावामध्ये लाईट नाही, मुलाबाळांना पंख्याची सोय नाही, तळमळतात लहान मुलं. दुसरी गोष्ट, दळणं बिळणं संपल्यात गावातली, परगावामध्ये पण लाईट नाही, अशी परिस्थिती झाली. आता ते जे विषय आहे तो गंभीर्यानं घेतला पाहिजे. खरोखर तुम्ही ह्या जो शहरामध्ये जर का लाईट गेली तर अवघ्या 2 ते 1 तासामध्ये तुम्ही त्याचा उपलब्ध करताय आणि आमच्या ग्रामीण भागामध्ये 5-5 आणि 4-4 दिवस लाईट नाही, ही खरोखर म्हणजे लाजिरवाण गोष्ट आहे.
गेले 8 दिवस आमच्या गावामध्ये लाईट नाही. पुण्या मुंबईवरून आणि अनेक शहरातून चाकरमानी गावाला या सुट्टीनिमित्त आलेले आहेत आणि त्यांची आणि त्यांच्या कुटुंबाची अशी अवस्था झालेली आहे की एकतर लाईट नसल्यामुळं पाणी नाही, पाणी नसल्यामुळं अनेक प्रकारचा हाल म्हणजे आमच्या कुटुंबाला सोसावं लागतंय. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अनेकांना चार्जिंग नसल्यामुळे मोबाईलला कोणताही बाहेरचा संपर्क होत नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे जर समस्या बघितली, नुसतं चार्जिंग होत नाही किंवा आमचा मोबाईल चालू नाही ही समस्या नाही, परंतु हे आम्ही राहणारा जो भाग आहे तो दुर्गम आहे आणि वन्य प्राण्यांचा ह्या गावासने अनेक त्रास होतो. आणि रात्रीचे जर हे वन्य प्राणी आले, घरामध्ये घुसू लागले तर अनेक प्रकारची जीवितहानी होण्याची देखील शक्यता आहे. आणि महावितरण जेव्हा लाईट बिल जेव्हा हातभर लांब देतात, आवाढवे त्यांचे आकडे बघितले तर डोळे पांढरे होतात. परंतु आता हे 8-8 दिवस जर लाईट नसेल, अनेक समस्यांना जर नागरिक जर सामोरे जात असेल तर मानवी जीवन जगायचं कसं? जर आताच त्यांनी सांगितलं की 4-4 दिवस जर मुंबई पुण्यासारख्या किंवा जे काय महानगर आहेत यांच्यातली जर लाईट नसेल तर तिथल्या लोक ती जगतात जगतील का? आणि मग आम्ही काय जनावर आहे का? जनावरासारखंच आमचं जीवन जगायचं का? तर हे संबंधित व्यवस्थेनं, महावितरणनं किंवा त्या संबंधित जी काही यंत्रणा आहे त्यांनी याची गांभीर्याने दखल घ्यावी.
काय सांगशील?
या अवकाळी पावसाने पावसामुळे लाईटची व्यवस्था, डाम कोलमडणे, याच्यामुळे सर्व गावातली लाईटची व्यवस्था पूर्णपणे कोलमडली आहे. इथं प्रत्येकाचा विषय वेगवेगळा आहे. खास करून इथं मुद्दा घ्यायचा म्हणलं तर आमच्या इथं प्राथमिक आरोग्य केंद्र येणारे इथं पेशंट आहेत. खास करून तिथं पेशंटचे ऑपरेशन होतात, म्हणजे लहान बाळांचे ऑपरेशन होतात, प्रेग्नन्सीचे ऑपरेशन होतात, हाताचे होतात. त्यांना लाईटची व्यवस्था नसल्याने गेले कित्येक दिवस झाले, म्हणजे 4-5 दिवस झाले पेशंटचे ऑपरेशन हाय त्या परिस्थितीत राहिलेत. आणि महावितरणच्या निष्काळजीपणामुळे आमच्या सर्व गावात आणि ग्रामस्थांच्या वतीनं आणि भागाकडून तीव्र संताप व्यक्त केलेला गेलेला आहे.
आम्ही मुंबईवरून आलोय, सुना घेऊन, पोरी घेऊन आलोय आणि इथं पाण्याची समधी सोय नाही, बँका बंद आहेत, हा. कोण काय मदत करीत नाही, दळणाचं याचं काय नाही आणि दुकानदार बी काय पैसे दिल्याशिवाय काय देत नाही.
मुंबईसनं आलाय म्हणतायसा, ही जी अवस्था आहे म्हणजे गेल्या 4 दिवसापासून सलग ह्या भागात लाईट नाही. ही जर कंडिशन मुंबईमध्ये असते, सलग 4 दिवस मुंबई जर लाईट नसती तर शहरातली माणसं त्या जगू शकतील का?
नाही नाही नाही, एका दिवसात लाईट तिथं आलीच पाहिजे मुंबईला. काय आणि आता ही बेमार पडायची हे आल्या, मच्छर बिच्छर समजा चावते नाही समजा पोरासनी आता कुठं न्यायचं हे कळेना झालंय.
मुंबईत साधारण किती तासात लाईट येते?
2 तास, 1.5 तास नंतर 2 तास.
आपल्यासोबत आता मोबाईल कंपनीमध्ये काम करणारे काही कर्मचारी आहेत आणि ह्या परिसरातली सगळी जी मोबाईलची म्हणजे संपर्काची जी माध्यम आहेत ती सगळी बंद झालेली आहेत, कारण ह्या परिसरातला वीज पुरवठा खंडित झालेला आहे. तर त्या कर्मचाऱ्यांना विचारूया की आपण नेमकी काय अवस्था आहे.
आता मी 2 दिवस झाले या टावरला येऊन चेक करतो, तर टावरला पॉवर नसल्यामुळं इथल्या लोकांना मोबाईलवर बोलण्यासाठी किंवा काय घडामोडी बघण्यासाठी जर का रेंजच नसेल तर ते लोक काय करणार आहेत?
का आम्ही लाईट बिल भरत नाही? आता येणारे सगळे जे चाकरमानी आहेत हे सगळ्या अडचणीला समस्या करतायत किंवा काय समजा मोबाईलला चार्जिंग नाही, ही गोष्ट नथिंग आहे. पाणी आणण्यासाठी 2-2 किलोमीटर पाण्याला जावं लागतंय, कोण बघणार आहे? तर तेवढ्यासाठी फक्त महावितरण किंवा तुमचं प्रशासकीय जे कार्यालय आहे आणि आता येणारे जे लाईट बिल आहेत, लाईट बिलाचे तुमच्या युनिटचे दर किंवा काय, तुम्ही प्रत्येक टायमाला युनिटचे दर वाढवताय, पण लाईट तुमची किती दिवस चालते हे फक्त सांगा ना तुम्ही. जे 3 महिन्याला लाईट बिल येत होतं ते एका महिन्यावर बिल आलं आणि तरी सुद्धा अवाढव्य बिल आम्ही पे करतोय. एकही महिन्यात आमचं बिल कोणाचं बाकी नाही. डोंगराळ भाग प्रत्येकाचं बिल भरतोय, शहरी भागात कोणाचं बिल भरलं जातं. अदानी अंबानी हे सगळे स्वतः मालक झालेले आहेत सगळ्या गोष्टीचे. मग ह्याच्यावर सगळ्या कारभारांनी विचार केला पाहिजे.
गेल्या 4 ते 5 दिवसापासून वादळी वाऱ्याने या परिसरातील शित्तूर वारुण असेल, शिराळे, खेडे या परिसरातील सर्वांचं जीवन विस्कळीत झालेलं आहे. कारण वीज ही आवश्यक गोष्ट आहे जीवनाला आणि त्या विजेवर चालणारी यंत्र, पिठाच्या गिरण्या असतील किंवा मोबाईल असतील, किंवा कॅम्प्युटर असतील, आज बऱ्यापैकी युग हे यांत्रिक झाल्या कारणानं बऱ्याच गोष्टी ह्या यांत्रिकी पद्धतीने चालतात. काही मुलं ऑनलाईन घरातूनच नोकरी व्यवसाय करतायत. अशा अनेक समस्या निर्माण झाल्या आहेत की त्यामुळे संपूर्ण जीवन उद्ध्वस्तच होणार की काय अशी परिस्थिती निर्माण झाली असताना या परिसरातील वीज पुरवठा खंडित झाल्या कारणाने पूर्ण सगळं ठप्प झालेलं आहे आणि ती त्वरित करण्याची गरज आहे. परंतु उन्हाळ्यातच या परिसरातील काही झाडांची वाढच केली जात नाही आणि खऱ्या अर्थानं त्याचा परिणाम वीज खंडित होण्यावर होतोय. बऱ्याच ठिकाणी दलदल असते, त्या ठिकाणी डांबी कोसळले जात आहेत, त्या ठिकाणी प्रशासन दुर्लक्ष करत आहेत. प्रशासनाबरोबर प्रतिनिधी, लोकप्रतिनिधी, ग्रामीण भागातले ग्रामस्थ असतील, यांनी सुद्धा त्याकडे दुर्लक्ष केलं जाते बऱ्याच वेळा. तर त्या सर्वांनीच लक्ष घालून वेळीच कर्मचारी पुरवठा करून याची व्यवस्था केली तर ठीक, अन्यथा लोक आता उपाशी मरतील अशी वेळ आलेली आहे.
4 दिवस गावात लाईट नाही, काही समस्याला लोकांना सामोरं जावं लागतंय. मुंबईवरनं लोक काही 4 दिवस सुट्टीवर आलेले आहेत, त्यांची लहान बाल मुलं आले ते त्यांना लाईटशिवाय राहण्याची व्यवस्था नाही. त्यामुळं MSEBला जर फोन केला तर ते फोन काही उचलत नाहीत आणि त्यांची जी योजना आहे, त्यांची राबायची जी पद्धत आहे ती कुचकामी आहे. त्यांनी ह्या लोकांच्या समस्येसाठी चांगल्या पद्धतीने राबावं आणि जेणेकरून जेवढ्या गावाला लाईट नाही तेवढी लवकर देता येईल तेवढी द्यावी. आता अशी परिस्थिती आहे की सर्व लोक 1 किलोमीटर 1.5 किलोमीटरवर जाऊन पाणी आणतात आहे. तर नदीचं पाणी आहे, पाणी ते बाद आहे, ह्याच्यामुळे गावात रोगराई पसरू शकते. तर याच्यासाठी MSEBनं ताबडतोब उपाययोजना करून गावाला लाईट द्यावी ही आमची सगळ्या ग्रामस्थांची विनंती आहे.
शहरातल्या माणसांना जशी जगण्यासाठी वीज लागते तशीच ती गावखेड्यातल्या माणसांना सुद्धा लागते. शहरातली लाईट जशी गेल्यानंतर 2-3 तासात येते, त्याच पद्धतीनं गावखेड्यातली लाईट वीज पुरवठा सुरळीत व्हावा ह्यासाठी जी यंत्रणा काम करते ती अत्यंत तोकड्या स्वरूपाची असते. त्यामुळेच ह्या परिसरातला जो वीज पुरवठा आहे तो वेळेत सुरू होत नाही किंवा 3-3 4-4 दिवस ह्या परिसराला अंधाराशी सामना करावा लागतो. नुसता अंधारच नाही, म्हणजे दिवसाचा जरी उजेड असला तरी रात्रीचा जिकडे बघील तिकडे काळा कुट्टा अंधार असतो. अशा परिस्थितीत या परिसरातली माणसं राहत आहेत. मुळात शहरामध्ये म्हणजे समजा 4 दिवस ह्या भागातली माणसं कशी तरी जगतायत, हीच लाईट ज्यावेळी शहरात जाते त्यावेळी तिथली माणसं खरंच जगू शकतील का लाईटीशिवाय, हा खरा मोठा प्रश्न आहे. जर तिथली माणसं जगू शकत नसतील तर मग ह्या ग्रामीण भागात गावखेड्यात राहणारी माणसं नाहीत का? अशा पद्धतीच्या ज्या भावना आहेत त्या ह्या परिसरातल्या लोकांच्या मधनं व्यक्त होत आहेत. खरं तर महावितरणनं तातडीनं ह्या परिसरातला वीज पुरवठा सुरळीत व्हावा ह्यासाठी तातडीनं प्रयत्न करण्याची गरज आहे.